अलिबाग तालुक्यातील नागाव परिसरात मंगळवारी भर दिवसा बिबट्याचा मुक्त संचार दिसून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. बिबट्याने थेट मानवी वस्तीत प्रवेश करत पाच तरुणांवर हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. या हल्ल्यामध्ये एका तरुणाला गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बिबट्याच्या या अचानक हल्ल्यामुळे आणि त्याच्या सततच्या वावरामुळे संपूर्ण नागाव परिसरात सध्या भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे रेस्क्यू पथक तातडीने नागाव येथे दाखल झाले आहे. बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्यासाठी वनविभागाकडून तात्काळ सापळा लावण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार वनविभागाला बिबट्याचा ठाव ठिकाणा सापडला असून रेस्क्यू टीम अत्यंत सतर्क झाली आहे. बिबट्याच्या हालचालींचा बारकाईने अंदाज घेऊन त्याला पकडण्यासाठी जाळी टाकण्याची तयारी सुरू आहे. विशेष म्हणजे बिबट्याचा ठाव ठिकाणा अचूक शोधण्यासाठी आणि त्याच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी वनविभागाकडून ड्रोनचा वापर करण्यात येत आहे.